या पद्धतीने जर तुम्ही सिमला मिरचीची भाजी केली ना तर याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. आठवड्यातून 1 ते 2 वेळेस तुम्ही हे डब्यासाठी जरूर करणार किंवा घरी खायला देखील करणार. तर इथे मसाल्यांमध्ये साहित्य घेतलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट आहे, मीठ आहे, 2 चमचे बेसन पीठ आहे, अर्धा चमचा हळद आहे, धने जिरे पूड आहे, काळा मसाला आहे आणि लाल तिखट आहे. तर इथे काळा मसाला 2 चमचा घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे बेसन पीठ आणि 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि मीठ देखील याच्यामध्येच मी टाकून घेतलेला आहे आणि धने जिरेची पूड एक घेतलेली आहे 1 ते 1.5 चमचा. आता सर्व आपल्याला मसाले जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये पाणी न टाकता आपल्याला या सिमला मिरचीमध्ये आपल्याला इथे भरून घ्यायचं आहे. तर सिमला मिरच्या स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि याच्यामध्ये आपण हा मसाला भरून घेणार आहोत. इतकी टेस्टी भाजी होते ना की तुम्ही जरी एकदा जरी करून पाहिली ना तर आठवड्यातून 1 ते 2 वेळेस नक्की कराल. तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता, मुलांना देऊ शकता किंवा मोठ्यांना देऊ शकता. डब्यामध्ये द्यायला अगदी अप्रतिम अशी इथे सुकी भाजी ही तयार होते. तर खूप खायला देखील टेस्टी लागते ही भाजी, लहान मुले देखील आवडीने खातील इतकी टेस्टी ही भाजी होते. तर आता सर्व सिमला मिरच्या ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. तर आता इथे आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर मोठ्या चमच्याने मी 2 ते 3 चमचे इथे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण 1 चमचा लसूण टाकणार आहोत. लसूण जे आहे ते ठेचून घेतलेलं आहे, ओबडधोबड असा लसूण जे आहे ते ठेचून घेतलेला आहे. तेलामध्ये मिक्स झाला की लगेच याच्यामध्ये आपण सिमला मिरची टाकून घेऊयात. आता तेलामध्ये आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी ह्या सिमला मिरची ज्या आहेत त्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. खूप आपल्याला इथे करपू द्यायच्या नाही आहेत. अगदी लो गॅसवरती किंवा लो शेगडीवरतीच आपल्याला ह्या सिमला मिरची ज्या आहेत त्या परतून घ्यायच्या आहेत. अगदी एकाच मिनिटभर खालच्या साईडनं झाली की लगेच पुन्हा परतून दुसऱ्या साईडनं आपल्याला इथे फ्राय करून घ्यायची आहे. तर अगदी झटपट ही रेसिपी तयार होते आणि खायला खूप टेस्टी लागते. तर इकडे आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या फ्राय होत आहेत. तर तोपर्यंत आपण हा बाकीचा उरलेला जो मसाला आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून छान त्याची पेस्ट तयार करून घेऊयात आणि पुन्हा नंतर आपल्याला मसाला बनवण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर सिमला मिरची जी आहेत त्यात तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा इथे छान फ्राय झालेल्या आहेत, कुठे करपल्या वगैरे नाही आहेत, तर छान इथे फ्राय करून घेतलेले आहेत. लसूण देखील छान फ्राय झालेला आहे. तर लसूण देखील आपल्याला याच्यामधला काढून घ्यायचा आहे आणि परत एकदा 2 चमचे तेल टाकून आपल्याला याच्यामध्ये मसाला जो आहे तो पेस्ट बनवलेली ती परतून घ्यायची आहे आपल्याला. तर खूप जास्त आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, अगदी वाटीभर पाणी टाकून मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर छान तेल सुटलं की लगेच आपल्याला याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची आहे. तर तयार झालेली आहे आपली इथे सिमला मिरचीची खमंग टेस्टी भाजी. तर एकदा तरी नक्की बनवून बघा तुम्ही, खूप टेस्टी भाजी तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका व sonali,s special dish या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघताच क्षणी खावीशी वाटणारी ही अशी तयार झालेली आहे सिमला मिरचीची भाजी. बघू शकता खूप जास्त आपण इथे पाणी टाकलेलं नाही आहे. डब्यामध्ये अगदी देण्यासाठी परफेक्ट अशी इथे रेसिपी आहे ही. तर नक्की बनवून बघा. आता थंडीचे दिवस आहेत आणि बाजारामध्ये असे मस्त फ्रेश इथे सिमला मिरची आपल्याला भेटून जातात. तर खूप टेस्टी लागते ही भाजी. तर पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीबरोबर.